News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
तेरा टक्के व्याजाचं आमिष आणि लाखोंची लूट. पतसंस्थेच्या नावाने लाखोंची लूट, पोलिसात तक्रार दाखल. विश्वासाने पूर्णवाद नागरी सहकारी पतसंस्थेत ठेवलेल्या तब्बल बेचाळीस लाख सात हजार रुपयांच्या मुदत ठेवीचा परतावा वेळेवर मिळत नसल्याने अहिल्यानगरच्या अमेय मुतकवी यांनी पतसंस्थेच्या बारा संचालकांविरोधात फसवणुकीची फिर्याद कोतवाली पोलीस ठाण्यात दिली आहे. मुतकवी आणि त्यांच्या कुटुंबियांनी दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत तेरा टक्के व्याजदराच्या आमिषाने विविध कालावधीसाठी ही रक्कम गुंतवली होती. मात्र मुदत संपल्यानंतरही संस्थेच्या शाखेतील अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं देत परतावा टाळला. संस्थेच्या जळगाव येथील मुख्य कार्यालयासोबत वेळोवेळी संपर्क साधूनही कोणतीही सकारात्मक कारवाई न झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. अनेक ठेवीदारांची अशीच फसवणूक झाल्याचे समोर येत असून या घोटाळ्यातील संचालकांवर तातडीने गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणी पीडितांनी केली आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.